नमस्कार शेतकरी मित्रांनो, आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच सोमवारी काही शेतीमालाच्या भावात काहीशी सुधारणा दिसून आली. त्यामुळे शेतीमाल बाजारात नेमकं काय सुरू आहे याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावात दोन दिवसांमध्ये क्विंटल मागं काही बाजारात पन्नास ते सत्तर रुपयांपर्यंत वाढ झाली होती. बाजारातील मर्यादित होणारी आवक आणि आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाला असलेली मागणी यामुळे सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसून येत आहे. सध्या सोयाबीनला प्रति क्विंटल चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीनच्या वायद्यांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली. सोयाबीनच्या बाजारात चढउतार सुरूच राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये आज सुधारणा दिसून आली. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे वाढून सत्याऐंशी पॉईंट त्रेपन्न सेंट प्रतिपाऊंडवर पोहोचले होते, तर देशातील वायदे एकसष्ट हजार आठशे रुपये प्रतिखंडीवर पोहोचले होते. वायद्यांमध्ये सुधारणा झाली असली तरी बहुतांश बाजारातील भाव पातळी कायम होती. बाजार समित्यांमध्ये कापसाचा भाव सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान कायम होता. बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होत आहे. बाजारातील कापूस आवक आणखी कमी होत जाईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीला मागणी वाढल्याने दरातही सुधारणा दिसून आली. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी भाव पुन्हा दहा हजारांच्या दरम्यान आला, तर देशभरातील बाजारातील सरासरी भाव नऊ हजार पाचशे ते दहा हजार रुपये होता. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव मागील दोन दिवसांमध्ये क्विंटल मागं शंभर रुपयांनी वाढलेले आहेत. बाजारातील मर्यादित आवक आणि चांगला उठाव यामुळे हरभरा बाजारात सुधारणा दिसून आली. हरभऱ्याचा भाव सरासरी पाच हजार दोनशे ते पाच हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहेत. हरभऱ्याचे उत्पादन यंदा घटले, मात्र पिवळ्या वाटाण्याची आयात, सरकारची स्वस्त विक्री आणि नव्या मालाची आवक यामुळे भावावर दबाव आहे. हरभऱ्याच्या भावात पुढील दीड महिना शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत चढ उतार राहू शकतो असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील आवक कमी असल्याने मिरचीला सध्या चांगला भाव मिळत आहे. मिरचीची आवक सध्या कमी दिसत असली तरी उठाव मात्र चांगला आहे. लग्न सराई आणि सणांमुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे. सध्या हिरव्या मिरचीला चार हजार पाचशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तसेच वाढत्या उन्हामुळे मिरची पिकाला फटका बसत आहे. त्यामुळे पुढच्या काळात मिरचीची आवक कमी होत जाईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.